नमस्कार, मी अक्षय परत एकदा स्वागत करतोय आपलं SpotLight Marathi या यूट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो, आपल्या Magel Tyala solar पंपाविषयी एक अपडेट आहे. गेल्या दोन दिवसापासून जे आहे ते आपण आपल्या ग्रुपवरती चांगल्या प्रमाणात अपडेट देतोय, कशा प्रकारे काय करायचं आहे. आणि परवापासून जे आहे ते जे शेतकरी पैसे भरून प्रतीक्षा होते की कंपनी निवडायची, अशा शेतकऱ्यांनासुद्धा आता कंपनी निवडायचं ऑप्शन आलेले आहेत. गेल्या दोन दिवसापूर्वी संध्याकाळी साडेसहाच्या दरम्यान एक मोठ्या प्रमाणात कोटा आला होता आणि त्यानंतर जो आहे आज म्हणजेच की एक पंधरा ते वीस मिनिटापूर्वी महावितरणामध्ये अजून खूप मोठ्या प्रमाणात कोटा आलेला आहे. ज्या शेतकऱ्यांचे अर्ज कंपनी निवडण्यासाठी बाकी आहेत अशा शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, कंपनी निवडून घ्यायचे. बघू शकता भरपूर मोठ्या प्रमाणात जे आहे ते या कंपनीमध्ये जे आहे ते कोटा आलेला आहे. तर त्यात बऱ्याच शेतकऱ्यांना काय झाले की त्यांचे अर्ज जे आहेत ते असं ए वन फॉर्म मंजुरी होल्डवर किंवा त्यांना जे काही डॉक्युमेंट आहेत ते सादर करायला सांगितलेले आहेत. तर त्यांनी काय करायचं आहे, त्यांचं जे काही डॉक्युमेंट आहे ते सांगितलं आहे सात बारा, त्याप्रमाणे डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर अर्ज अप्रूव्ह होईल आणि त्यानंतर तुम्हाला जो कोटा आहे तो कोटा दाखवला जाईल. बघू शकता अशा प्रकारे इथं आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे. या ग्रुपवरती जेव्हा कधी कोटा येतो त्यावेळेस सगळ्यात अपडेट असतं. मोठ्या प्रमाणात जो आहे तो यावेळेससुद्धा आपल्याला कोटा आलेला आहे. ज्या शेतकऱ्यांना जी कंपनी पाहिजे ती कंपनी तुम्हाला मिळणार आहे. बघू शकता खूप मोठ्या जवळजवळ नाही नाही म्हणलं तरी एक पंचवीस आसपास जे आहे ते या कंपन्या या कोट्यामध्ये जे आहे ते ॲड झालेला आहेत. तर मित्रांनो, जे काही आपले शेतकरी कोण राहिलेले आहेत किंवा ज्यांनी काही असे ठराविक कंपनीसाठी जे आहे ते आपले अर्ज पेंडिंग ठेवले होते की त्यांना एक अमुक अमुक कंपनीच पाहिजे किंवा जी के पाहिजे, शक्ती पाहिजे, इकोझॉन पाहिजे, तर त्या शेतकऱ्यांसाठी जे आहे ते त्यांना जी कंपनी पाहिजे ती कंपनी जी आहे ती आता लिस्ट ॲड झालेली आहे. त्याचा अपडेट आपण दिलेली आहे. कंपनी फटाफट निवडा आणि जे काही तुमचं प्रोसेस आहे ती कंप्लीट करून घ्या. तर मित्रांनो, माझे एक चार पाच अर्ज होते त्याची मी प्रोसेस करून घेतले होते. काही अर्जाची कंपनी मी आज निवडली, काही अर्जाची कंपनी मी परवा रात्री संध्याकाळी आठ वाजता जी आहे ती निवडली आहे. बघू शकता सात सप्टेंबरला सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात कोटा आला होता आणि त्यावर सुद्धा आपण अपडेट दिलं होतं आणि त्यानुसार सुद्धा आपण आता इथं जे आहे ते कंपनीचं सिलेक्शन करून घेतलेलं आहे. कंपनीचं सिलेक्शन झाल्यानंतर जे आहे ते जास्तीत जास्त तुम्हाला एक दहा ते पंधरा दिवसानंतर कंपनीकडून किंवा तुमच्या जिल्ह्यातील तालुक्यातील कोण वेंडर आहे त्याच्याकडून तुम्हाला कॉल वगैरे येऊन जाईल, तुमची वर्क ऑर्डरसुद्धा निघेल आणि जास्तीत जास्त एक दीड महिना पकडा किंवा काही कंपनीचे वेंडर इतके चांगले आहेत किंवा काही ॲक्टिव्ह आहेत की अवघ्या पंधरा ते वीस दिवसामध्ये सुद्धा तुझा पंप इन्स्टॉलेशनचं काम जे आहे ते पूर्ण केलं जातं. आता कुठलीच कंपनी वाईट नसते, कंपनी प्रत्येक कंपनीचं मटेरियल असतं, सगळ्या गोष्टी असतात. तर ती तुमच्या जिल्ह्यामध्ये किंवा तुमच्या तालुक्यामध्ये त्या कंपनीनं कुठल्या व्यक्तीला ते इन्स्टॉलेशनचं काम दिलं आहे, कुठल्या व्यक्तीला ते वेंडर केलं आहे, त्या व्यक्तीवरती सगळी गोष्ट अवलंबून असते की तो व्यक्ती कितपत तुम्हाला तत्परतेने सेवा देतो किंवा कितपत तुम्हाला रिस्पॉन्स करतो यावरती सगळं अवलंबून असतं. तर निवडताना चांगली कंपनी निवडा. आपल्या जिल्ह्याच्या तालुक्याच्या ठिकाणी त्या कंपनीचे वेंडर चांगल्या प्रमाणात असावे. एका तुमच्या फोनवरती तुमच्या तक्रारीचं निवारण करलं केलं जावं अशा प्रकारच्याच कंपनीला प्राधान्य द्या. कारण आज ते इन्स्टॉल करून सरकारकडून सबसिडी घेऊन रिकामे होतील, पण पुढचे वीस तीस काही चाळीस वर्षे जी आहे ते तुमची सोलारची जी काही लाईफ असते त्या लाईफवरती तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर तुम्हाला भविष्यामध्ये या कंपनीकडून सपोर्ट भेटला पाहिजे, तसेच इन्शुरन्स मिळाला पाहिजे, बाकीच्या गोष्टीसुद्धा खूप आहेत. तर त्या गोष्टीचा प्रॉपर सपोर्ट जो आहे तो तुम्हाला मिळाला पाहिजे. त्यासाठी योग्य कंपनी निवडा, योग्य वेंडर निवडा आणि आपला अर्ज जो आहे तो पूर्ण करा. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक अपडेट होता आणि खूप मोठ्या प्रमाणात जो आहे तो कोटा आलेला आहे. आपण फास्टमध्ये जो काही आपला कोटा आहे तो निवडू शकता. तसेच नवीन फॉर्म भरायचे सुद्धा सुरू आहेत. काल सांगितलं जात होतं की नवीन फॉर्म सबमिट होत नाहीत, तर आज नवीन फॉर्मसुद्धा सबमिट होत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं की नवीन फॉर्म भरल्या भरल्या लगेच पेमेंट ऑप्शन येत आहेत आणि लगेच पैसे भरल्यानंतर लोक मेसेज करतात की आम्हाला कंपनी एवढाच ऑप्शन नाही आला. तर इतक्या लवकर जो आहे तो येत नसतो, त्यासाठी काही वेळ लागतो, एक आठवडा लागेल, दोन आठवडा लागेल, डिपेंड आहे तुमच्या पुढे किती शेतकरी आहेत त्यावरती सगळं अवलंबून असतं. तर मित्रांनो, आशा करतो की आपल्याला माहिती आवडली असेल आणि अशाच प्रकारच्या माहितीच्या अपडेटसाठी जी आहे ते आपल्या या ग्रुपलासुद्धा जॉईन व्हा. खूप मोठ्या प्रमाणात जे आहे ते लोक जॉईन झालेले आहेत. एक ग्रुप आपला फुल आहे, दुसऱ्यात सुद्धा काही लोक शिल्लक आहेत. लिंक मी खाली देईल, त्यावरती जॉईन होऊ शकता आणि आपल्या ग्रुपवरची माहितीसुद्धा तुम्हाला सगळी मिळू शकते. तर आशा करतो की आपली माहिती आपल्याला आवडली असेल आणि अशाच नवीन माहितीसाठी आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.